Inklab Jindabad, Inklab Jindabad, Inklab Jindabad. शहीद भगतसिंग जिंदाबाद, शहीद भगतसिंग जिंदाबाद, शहीद भगतसिंग जिंदाबाद. काळे इंग्रज काँग्रेस बीजेपी सत्ता सोडा, देश सोडा, सत्ता सोडा, देश सोडा. भ्रष्टाचारी काळे इंग्रज काँग्रेस बीजेपी सत्ता सोडा, देश सोडा, सत्ता सोडा, देश सोडा. मित्रांनो, भारतीय बांधवांनो, मी Sadanand Pandav उर्फ राहुल, मी आज तुम्हाला एका महान व्यक्तीची गाथा सांगत आहे, ज्यांनी वयाच्या 23व्या वर्षी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले, शहीद भगतसिंग. मित्रांनो, फक्त वय वर्ष 23, त्या व्यक्तीने आपल्या देशासाठी बलिदान दिले. आज त्यांचा दिवस, 27 सप्टेंबर 1907ला त्यांचा जन्म झालेला होता. गोऱ्या काळ्या इंग्रजाविरुद्ध त्यांनी लढा दिला, संघर्ष केला आणि वयाच्या 23व्या वर्षी या देशासाठी, या भारतभूमीसाठी फाशीवरती चढले. पण खरंच आपण भारतीय म्हणून स्वतंत्र झालो आहोत का? एकदा मनाला विचारा तुम्ही का आपण खरंच स्वतंत्र आहोत का? तर याचं उत्तर आहे नाही, आपण स्वतंत्र झालेलो नाही. स्वातंत्र्य झालं असतं तर दिल्लीच्या बॉर्डरवरती 700 शेतकरी मारले गेलेले नसते. स्वातंत्र्य झालं असतं तर आपल्याला कोणतंही आंदोलन लोकांनी केलेले नसते. स्वातंत्र्य झालं असतं तर बेरोजगारी नसती. स्वातंत्र्य झालं असतं तर महागाई नसती. आणि सगळ्यात मोठं, स्वातंत्र्य झालं असतं तर या भाडकावर लोकांनी कोणीही भ्रष्टाचार केलेला नसता. पण मित्रांनो, भारतीय बांधवांनो, हे आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. आपण स्वतंत्र झालेलो नाही. 150 वर्ष काँग्रेस, 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, जेवढी पाहिजे तेवढी संपत्ती लुटली या देशाची. आणि त्याच्यानंतर देश काळे इंग्रजांना दिला. काळे इंग्रज म्हणजे काँग्रेस आणि बीजेपी. 75 वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य होऊन, हे दोनच पक्ष, काँग्रेस बीजेपी, बीजेपी काँग्रेस, हे दोघंच आलटून पालटून सत्ता घेत आहे. परिणाम असा झालेला आहे देशात मित्रांनो, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पूर्णपणे या भाडकावांनी, काळ्या इंग्रजांनी, या काँग्रेस बीजेपीवाल्यांनी पूर्ण देशाची संपत्ती लुटलेली.
आणि लुटत अजूनही आहेत. आणि सगळेच पक्ष बरं का, त्यामध्ये सगळेच पक्ष, हे सगळे चोर लुटेरेची गँग आहे. हे पक्ष नाही भारतीयांनो, जागे व्हा. हे कोणी पक्ष नाही. यांचे संपत्ती चेक करा, यांचे प्रॉपर्टी चेक करा, यांचा मालमत्ता चेक करा. पूर्णपणे आपल्या देशातली लुटली संपत्ती यांनी कब्जा केलेला आहे. यांची मुलं कोणत्याही नगरसेवकपासून तर प्रधानमंत्रीपर्यंत त्यांची मुलं चेक करा. त्यांच्या मुलांचं एज्युकेशन कुठं होतं आहे, त्यांच्या नावाने प्रॉपर्टी किती, हे सगळे आपल्या देशातली संपत्ती लुटलेली आहे लोकांनी. आणि त्यासाठी मला सांगायचं हे की काँग्रेस, BJP, Shiv Sena, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे चोरांच्या पार्ट्या आहेत. म्हणजे चोर गँग, लुटेरी गँग आहे आणि ही देशाला लागलेली कीड आहे. नगरसेवकपासून तर पूर्णपणे ह्यामध्ये नगरसेवकपासून तर प्रधानमंत्रीपर्यंत सगळे भ्रष्टाचारी, नालायक, भाडखाऊ लोक आहे. बघा, मी यांना शिव्या का देतो? काही आपल्या भारतातले लोक यांना रोल मॉडेल, रोल मॉडेल बोलतात, पण त्या लायकीचे हे आहे का हे चेक केलं का तुम्ही कधी? भगतसिंगांनी, शहीद भगतसिंगांनी दिल्ली असेंब्लीमध्ये त्यांचे साथीदार बटुकेश्वर आणि शहीद भगतसिंग यांनी बॉम्ब टाकला होता. 2 बॉम्ब टाकले होते. त्यांना कोणाला मारायचं नव्हतं इंग्रजांना. त्यांना या बधीर बहिरे झालेला इंग्रजांना हाकलून लावायचं होतं, पळून लावायचं होतं, त्यांच्यात दहशत निर्माण करायची होती, जेणेकरून हे कधी आपल्यावरती, भारतीयावरती अन्याय करणार नाही, अत्याचार करणार नाही. त्यासाठी ते 2 बॉम्ब टाकले होते. आणि त्या बधीर बहिरे झालेल्या भ्रष्टाचारी गोऱ्या इंग्रजांना हाकलून लावायचं तो प्लॅनिंग होता त्यांचा. म्हणून मी या शिव्या, कारण की मी विचारांनी क्रांती करतोय बरं का. अहिंसा हे तत्त्व घेऊन मी क्रांती करतो, हिंसा नाही करायची. त्याच्यामुळे मी शाब्दिक बोलून हे भाडखाऊ काँग्रेस, BJP, काळे इंग्रज यांना मी शाब्दिक आणि शाब्दिक बोलून यांना मी जागा करतोय, यांना हाकलवायचा प्रयत्न करतोय भारतीयांना.
आता तुम्हाला हे मी सांगत आहे, त्यामागे माझा एक मूळ हेतू आहे, कारण की मी शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना जेव्हा वाचलं, जेव्हा त्यांची स्टडी केली, जेव्हा त्यांची पुस्तकं वाचले, तेव्हा मला एकच कळालं की ह्या क्रांतिकारी लोकांकडे खूप साहस होतं मित्रांनो. वय वर्ष 22, 23, 24, यंग मुलं एकदम. माझं वय आता 37 आहे. हां, 88चा जन्म आहे, 1988चा. पण मला हे वाचल्यानंतर मला कळालं की हे तरुण मुलं करू शकतात, तर मी का नाही करू शकत? बरं का, हे जर ते क्रांतिकारक लोक करू शकतात तर मी माझ्या देशासाठी का नाही करू शकत? मी माझ्या देशासाठी बलिदान का नाही देऊ शकत? कारण की गोरे इंग्रज 150 वर्षापूर्वी 150 वर्ष राज्य केलं आणि ते सोडून गेले. त्याच्यानंतर काळे इंग्रज आपल्या बोकांडी बसले, काँग्रेस BJPवाले आपल्या बोकांडी बसले. त्यांना हकलणं आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. त्यासाठी नरेंद्र मोदी हा बसवलेला गुलाम व्यक्ती आहे बरं का. हा बसवलेला भांडवलशाहीने, अदानी अंबानी ह्या भांडवलशाही भ्रष्टाचारी लोकांनी, या काळ्या लोकांनी, काळ्या इंग्रजांनी बसवलेला तो गुलाम आहे. त्याला काही घेणं देणं नाही देशाचं, काही घेणं देणं नाही. राहुल गांधी एकदम भाडखाऊ माणूस, एवढा भ्रष्टाचार केला आहे की माझ्याकडे काँग्रेसची किती भ्रष्टाचार केला आहे आणि देशाला किती लुटलं या लोकांनी, याची पूर्ण लिस्ट आहे जी की मी सादर करणार आहे. पण एकाही नेत्याला किंवा एकाही आमदार, खासदार, प्रधानमंत्री काय आणि मंत्री काय, कोणालाही फाशी किंवा काही झालं नाही. 2-4 वर्ष जेलमध्ये टाकलं, सुखसुविधा देऊन ते आरामशीर आपले जगतात. त्यांना माहिती आहे काहीच झाटं उपटणार नाही, काय जनता काहीच करणार नाही, कारण की आपण एकत्र नाही मित्रांनो. आपण एकत्र नाही आहे, आपण भारतीय म्हणून एकत्र येत नाही आहे. आपल्याला जाती धर्मामध्ये वाटून टाकलं या लोकांनी. आपण भारतीय म्हणून एकत्र येऊच शकत नाही. पण कदाचित या व्हिडिओनंतर किंवा माझ्या बलिदानानंतर, माझं जेव्हा बलिदान जाणार, कदाचित तुम्हाला जाग येणार. माझ्याही फॅमिली, 2 मुलं आहे, 7 वर्षाची मुलगी, 3 वर्षाचा मुलगा आहे.
कदाचित मी तर बलिदान द्यायला तयार आहे, कारण की मला हे कळालेलं आहे, जर माझे महापुरुष, माझे क्रांतिकारक हिरोजने या देशासाठी, महापुरुषांनी या देशासाठी जर कोणतीही पर्वा न बाळगता, कोणताही स्वार्थ न बाळगता या देशाला जर बलिदान त्यांनी दिलं आणि देश स्वतंत्र झाला, तर आपलंही कर्तव्य आहे भारतीयांनो, जात धर्म बाजूला ठेवून भारतीय म्हणून एकत्र या, फक्त भारतीय. आजपर्यंत खूप जात धर्म आपण करून वाटलं गेलेलं आहे आणि हे त्यांनी घडून आणलेलं आहे, कारण की या भ्रष्टाचारी काळे इंग्रजांना, काँग्रेस BJPला ह्या देशावरची हजारो करोडो वर्ष राज्य करायचे आणि त्यांना राज्य करण्यासाठी जात आणि धर्म हे दोन षडयंत्रकारी हत्यार त्यांच्याजवळ आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये फूट पाडून हे लोक 75 वर्षापासून राज्य करत आहे, 75 वर्ष झाले. आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे जी मीडिया आहे, जी मीडिया आपण बोलू शकतो चौथा स्तंभ, स्वातंत्र्य लोकशाहीचा चौथा स्तंभ बरं का, ही पूर्णपणे त्यांनी विकत घेतलेली आहे. आणि त्या मीडियाचे मालक जे आहे ते पण काळे इंग्रज भ्रष्टाचारी लोक आहे. खूप पैसा भेटतो त्यांना, सत्य दाखवत नाही ते, फक्त खोटं दाखवण्यात त्यांना मजा येते. कारण की खोटं दाखवल्याच्या नंतर, जाती धर्माचे गोष्टी दाखवल्याच्या नंतर आपण भारतीय नाहीत, आपण होतो हिंदू मुस्लिम, तो तो त्या जातीचा, हा त्या जातीचा, आणि त्यामुळे आपण एकत्र येऊन क्रांती करत नाही. बाकीचे देश क्रांती करत आहे, जसे की आपल्या आशिया खंडातले आजूबाजूच्या, आपल्या भारताच्या आजूबाजूचे देश जे आहे, जसे की बांगलादेश झालं, श्रीलंका झालं, आत्ता जेनजी ज्या मुलांनी व कमी वयाच्या मुलांनी आंदोलन केलं आणि तिथली सत्ता पलटी केली त्या लोकांनी, तो नेपाळ झाला. आत्ता नंबर कोणाचा? भारताचा. भारतीय म्हणून फक्त जास्त नाही, 10 दिवस पूर्ण भारत बंद करा, फक्त 10 दिवस.
आणि यांची, ह्या काळ्या इंग्रजांची, काँग्रेस आणि BJPची सत्ता उलटून लावा मित्रांनो. आपले सगळे हक्क अधिकार, आपले सगळे राईट्स आपल्याला मिळतील, 100% सांगतो मित्रांनो. आणि या हरामखोरांना नगरसेवकपासून तर प्रधानमंत्रीपर्यंत यांचा बिमोड करायचा, म्हणजे यांना कधीही बघा, मी जर जगलो तर शेवटच्या रक्तापर्यंत या भारतभूमीसाठी काम करणार आणि ही व्यवस्था उलथून लावायचं काम मी करणार. कारण की मी जे क्रांतिकारकांना वाचलेले आहे त्यांच्यामध्ये खूप शक्ती होती. अशा भलाढ्या गोऱ्या इंग्रजांना पळून लावायची, हाकलून लावायची. तर आपण तर भारतीय आहोत मित्रांनो. आपण इंग्रजांना, मुघलांना हाकलून लावलेल्या या देशामध्ये आपली भारतभूमी, आपला महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल, इंग्रज, ब्रिटिश, पोर्तुगीज यांच्याबरोबर लढाई केलेली आहे. आणि याच महाराष्ट्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारख्या महान विद्वान व्यक्तींनी संविधान लिहिलेले आहे. म्हणजे जी काही क्रांती होती ती आपल्या महाराष्ट्रातून होती मित्रांनो. भारतीयांनो, मी तुम्हाला एकच सांगतो का जात आणि धर्म बाजूला ठेवा, पूर्णपणे बाजूला ठेवा आणि फक्त आणि फक्त भारतीय व्हा. भारतीय होऊन ह्या देशातले हे जे काळे इंग्रज काँग्रेस BJPवाले आहे यांची सत्ता उलटून टाकूया. बघा, तुम्ही बघताय की आंदोलनं काढताय कोण, मोर्चे काढताय, भाषणं करताय, काही होणार नाही, काही होणार नाही. दिल्लीला जगाच्या पोशिंद्याने म्हणजे शेतकऱ्यांनी आंदोलन केले, 700 शेतकरी मारले गेले. ह्या काळ्या इंग्रजांनी, काँग्रेस BJPवाल्यांनी ते मारलेले. आणि नेपाळमध्ये फक्त 20 तरुण मुलं मारले, त्यामुळे तिथल्या जनतेने त्या भ्रष्टाचारी नेपाळी त्या तिघांच्याही घराला आग लावून दिली, सत्ता पलटी करून दिली. एक तर तो शर्मा नावाचा तो पळून गेला डायरेक्ट, त्याच्या गांडीत हिंमत नव्हती.
आता हा हरामखोर भ्रष्टाचारी देवेंद्र फडणवीस हा मुख्यमंत्रीच्या पदाचाही लायकीचा नाही. अदानी अंबानी भ्रष्टाचारी काळे इंग्रजांचा तो गुलाम आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की याला खुर्चीवरती बसवलं आहे फक्त, लोकांच्या ओटावरती निवडून येतो हा, जनतेच्या ओटावरती निवडून येतो आणि कायदे जनतेच्या विरुद्ध करतो. भारतीय म्हणून आपण आजही जागे नाही झालो तर आपल्या देशाची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये अंधकारमध्ये असणार आहे, पूर्णपणे अंधकारमध्ये, पूर्णपणे अंधकारमध्ये राहणार आहे. आजच्या पिढीला हाताला काम नाही, सरकारी संस्था सगळ्या विकून खाल्लेल्या आहे या लोकांनी, पूर्णपणे भ्रष्टाचार करून देशाची संपत्ती लुटत आहे आपल्या डोळ्यादेखत. आपण काही करू शकत नाही. हे काळे इंग्रज काँग्रेस BJPवाले बरं का हे सगळे, आणि सगळे पक्ष चोर आहे, सगळे पक्ष हे चोर आहेत, चोराच्या लुटेऱ्याच्या लुटेरी गँग आहे. काँग्रेस, BJP, Shiv Sena, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे चोरांच्या गँग आहेत. हे आपलं कधी भलं करणार नाही, हे लक्षात असू द्या भारतीयांनो. ह्या टोटल हे चोर गँग आहे, लुटेरी गँग आहे, भ्रष्टाचारी गँग आहे. यांची प्रॉपर्टी चेक करा, यांचे बँक बॅलन्स चेक करा, यांची मालमत्ता चेक करा. हे आपल्या देशातून लुटलेली संपत्ती त्यांनी हडपलेली आहे आणि अजूनही हडपणार आहे. आणि यांच्या पिढ्याही हडपत चाललेले आहे. बाबा झाला का पोरगा, पोरगा झाला का नातू, परनातू. अरे चाललंय काय या देशात? जागे व्हा भारतीयांनो, जागे व्हा. अजूनही वेळ गेलेली नाही. आज आपल्या पिढीला नोकऱ्या नाही, सरकारी ज्या संस्था नोकऱ्या होत्या त्या पूर्णपणे भ्रष्टाचारी नरेंद्र मोदींनी आणि काँग्रेसांनी हळूहळू सगळं संपवून टाकल्या. 20-25 वर्ष फक्त सरकारी नोकऱ्या होत्या, त्याच्यानंतर भारत स्वातंत्र्याच्या नंतर या पूर्णपणे त्यांनी विकून टाकल्या. आणि विकायचं काम आहे, कारण की त्यांना माहिती आहे परमनंट नोकरीवाला व्यक्ती 60-70 हजार रुपये घेतो, 60-70 हजार रुपये पगार घेतो, तर तो त्याच्या मुलाला, मुलीला, परिवाराला आर्थिक स्वातंत्र्य तो होतो आणि इंजिनियर, वकील वगैरे बनवतो. चांगल्या पोस्ट, आर्थिक परिस्थिती सुधारते. पण खाजगीकरणामुळे 6 आणि 7 हजार रुपयामध्ये तो काम करतो. तिथं पिळवणी करतात. हेच भ्रष्टाचारी काँग्रेस बीजेपीवाल्यांचेच कॉन्ट्रॅक्ट असतात. अदानी अंबानीसारखे भ्रष्टाचारी हरामखोर दलाल भडवे या देशातले हे या देशामध्ये कंट्रोलिंग करतात आणि ज्याच्यामुळे देश अराजकता माजलेली, अराजकता. कारण की मिलिटरीही त्यांची, पोलीसही त्यांचे. आपण काहीच करू शकत नाही. आपण एक करू शकतो का, भारतीय म्हणून एकत्र येऊ शकतो आणि यांना सळो की पळो करू शकतो, यांची सत्ता उलटून लावू शकतो. एकत्र येण्याची युनिटी, एकत्र येण्याची ताकद खूप जगामध्ये, या ब्रह्मांडामध्ये खूप आहे बरं का मित्रांनो. आता मला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर हा भाडकाऊ देवेंद्र फडणवीस, जो त्या पदाच्या लायकीचा पण नाही, तो पोलीस बळाचा वापर करून माझी गोळीही मारू शकतो किंवा त्यांच्या पोचलेल्या गुंडांकडून हत्या पण करू शकतो, हे मला माहिती आहे. जर शहीद भगतसिंगसारखा नवयुवक 23 वर्षाचा ह्या देशासाठी बलिदान देऊ शकतो, तर माझं बलिदान गेलं तर काय काय वाईट आहे? पण तुम्ही तर जागे व्हाल, तुम्हाला तर कळेल की आपला शत्रू कोण आहे. काँग्रेस आणि बीजेपी हे काळे इंग्रज. हा देवेंद्र फडणवीस भाडकाऊ भ्रष्टाचारी माणूस जनतेच्या पोटावरती निवडून येतो आणि जनतेच्या विरुद्ध कायदे करतो. म्हणजे की 8 तासाची ड्युटी आता 12 तास करणार, म्हणजे अजून पिळवणूक होणार. माणूस खाणार काय, झोपणार काय आणि फॅमिलीबरोबर राहणार काय? हे सगळे कायदे तो त्या भ्रष्टाचारांसाठी. आणि देशामध्ये ह्या भारतीयांनी कधीच क्रांती करू नये, ह्या भारतीयांनी कधीच एकत्र येऊ नये, समजलं का? त्यासाठी तो कामामध्येच गुंतला पाहिजे आणि तिथेही मोठ्या प्रमाणात पिळवणूक होते. ओळखा या शत्रूंना, ओळखा. अजून वेळ गेलेली नाही, ओळखा. भारतीयांनो, पूर्णपणे जात धर्म बाजूला ठेवा, एकत्र या. भारतीय म्हणून तुम्ही जागे नसाल होत तर शंड होण्यापेक्षा शौर्य व्हा.
क्रांतीची ठिणगी उठू द्या भारतीयांनो. जगामध्ये आज जे काय क्रांती होत आहे तिथल्या लोकांच्यामुळे होत आहे. लोक एकत्र येत आहे आणि आपला हक्क अधिकार आणि जे या देशावरती बसलेले काळे इंग्रज आहे, प्रत्येक देशाने राजवटी बघितलेलं आहे, प्रत्येक देशावरती ब्रिटिशांनी राज्य केलेलं आहे, आपल्या भारतावरती 150 वर्ष राज्य केलं त्यांनी. आणि त्याच्यामुळे मी काय हे बोलतो हे माझं शॉर्ट व्हिडिओ आहे, पण मी उद्या पूर्णपणे काँग्रेस आणि BJPने किती मोठे घोटाळे करून या देशातली संपत्ती लुटली आणि मिळून लोक कसे देशाला मूर्ख बनवतात. ही ब्राह्मणी ही जी मीडिया आहे, ही या सिस्टमची मीडिया आहे, ही पूर्णपणे त्यांच्या हातामध्ये मित्रांनो. कंट्रोलिंग त्यांना जे दाखवायचं तेच आपण मानतो, पण ते तसं नाही, सत्य नाही ते. हा मोहन भागवत कोण आहे? हा मोहन भागवत हा मी काय त्याचं योगदान मला काहीच समजत नाही आजपर्यंत. पण तो देशामध्ये जातीय तेढ निर्माण करतो, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. मित्रांनो, त्याच्यासाठी तो अब्जो म्हणजे देशातली संपत्ती लुटण्यासाठी, व्यवस्था त्याची राहण्यासाठी, त्यांची सत्ता आबा या देशावरती कायमस्वरूपी राहावी म्हणून आपल्याला जातीमध्ये धर्मामध्ये वाटून हे काँग्रेस BJP काळे भ्रष्टाचारी लोक देशावरती राज्य करत आहे. यांना उखडून फेकणंच आपली परम कर्तव्य आहे, आपला धर्म आहे तो हा. कारण की येणाऱ्या पिढीला चांगलं स्वातंत्र्य द्यायचं असेल, चांगलं आयुष्य द्यायचं असेल, गुलामीत येणारं पिढी गेली नाही पाहिजे, तर आपल्याला आता क्रांती करावं लागेल. बाकीच्या काही गोष्टी मी उद्या तुमच्याबरोबर पूर्णपणे मांडतो, विश्लेषण करू आपण आणि क्रांतीला सुरुवात करूया. एवढं बोलतो. Inklab Jindabad.